मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळच बॅड न्यूज आपल्याला मिळालेली आहे मित्रांनो. जो 2 दिवस आपला कोंबडा आजारी होता तो आज मेला आहे. काय नेमकं इन्फेक्शन झालं काय कळलं नाही. 2 दिवस चांगला होता, परंतु आता तो तुम्ही बघताय मेलेला आहे. आपण त्याला मातीत खड्डा मारून पुरतोय मित्रांनो.
मेलेलं पिल्लू आहे. आम्ही देवाकडे गेलेलो आहे आणि खड्डा पाडलेला आहे आम्ही, त्याच्यावर फुलं टाकलेली आहेत आणि ते पिल्लू टाकलेलं आहे, त्याच्यावर फुलं टाकलेली आहे. हे बघा, माझ्या हातात फुलं आहेत. तो बरोबर बस.
मित्रांनो, बघितलास तुम्ही, आज सकाळ सकाळ आपल्याला बॅड न्यूज मिळालेली आहे. आपले एक पक्षी, एक पिल्लू हे दगावलेले. बरेच दिवस ते आजारी होतं आणि आज ते दगावलंय. मध्ये चांगलं फिरत होतं, पण त्याच्यानंतर आज त्याला अचानक काय झालं काय कळलं नाही आणि ते दगावलेलं आहे मित्रांनो. आपण त्याला खड्ड्यात पुरलं वगैरे, त्याचे योग्य ती विल्हेवाट आपण लावलेली आहे मित्रांनो. परंतु आज जसं तुम्ही थंबनेल बघितला की खरंच मलाही रात्री आपल्याला ते न्यूज पाहायला मिळाली की नागपुरात हे बर्ड फ्लू हा एक संसर्गजन्य रोग पोल्ट्री फार्मसाठी धोक्याची घंटा असं म्हणूया आपण. हा रोग आलेला आहे, महाराष्ट्रात एंट्री झालेला आहे. नागपुरात आपल्याला त्याचे काही संशयित पक्षी म्हणा किंवा पक्षी आढळलेले आहेत. त्यांचे सगळे प्रोसेस चालू आहे प्रयोगशाळेत. त्यांनी बाकीचे त्यांचे सॅम्पल असतील किंवा बाकीच्या गोष्टी ह्या दिलेल्या आहेतच मित्रांनो. परंतु मुद्दा हा आहे की नागपूर महाराष्ट्र असू दे आणि ऊन हे खूप वाढलेलं आहे, महाराष्ट्रातच आहे नागपूर. शेवटी संसर्गजन्य रोग आहे, थोडीशी भीती आपल्याला तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बाळगायला पाहिजेलच. परंतु भीती का वाटली असेल किंवा आपले पक्षी दगावण्यामागचं कारण काय असेल हे एक वेगळं आहे. परंतु सकाळी एक अशी आपल्याला केस मिळाली आपल्या फार्मवरती. आपल्याकडं खालच्या फार्मवरती बरेचसे मोठे कोंबडे कोंबड्या आहेत, थोडेफार, भरपूर प्रमाणात नाही पण थोड्या प्रमाणात आहेत. मी कधीतरी दाखवन मित्रांनो, तिकडं नेऊन आपण जाऊ, तिकडं पण शूट करू, नाही असं नाही. परंतु तिथं मला ना आज सकाळी एक कोंबडा असं एकदम शांत असं वाटला, ज्याचं दररोजच्यापेक्षा वेगळं थोडंसं राहणीमान वाटत होतं मला. एकदम शांत होता, मान टाकून होता. आणि त्याला आपण आज सकाळी आणला इकडं आत्ताच, आणि त्याच्यानंतर ही न्यूज आपण रात्री बघितलीच होती मित्रांनो. परंतु कुठंतरी त्याच्यामुळं भीती ही निर्माण झालेली आहे मित्रांनो, की खरंच आपल्याकडं ही बर्ड फ्लू आला किंवा येणार किंवा येत असेल किंवा त्याचे परिणाम धोके काय असतील, हे कुठंतरी मला पण माझ्या पण मनात कुठंतरी जाणीव व्हायला लागली किंवा ते रुखरुख व्हायला लागली. मी तो पक्षी दाखवतो मित्रांनो, त्याला नेमकं काय झालं असेल मला तरी, मी असं नाही म्हणणार की त्याला ब्लड फ्लू झाला आहे किंवा आपले ब्लड फ्लूमुळे पक्षी मरतायत असं नाही आहे. आपला पक्षी जो मिळाला तो काही दिवसापूर्वी त्याला बाईट झाली होती आणि त्याच्यानंतर तो दगावला आहे. परंतु आत्ता जो सकाळी आपल्याला जे एन केस म्हणजे मिळाली सकाळ सकाळच, डाऊट मी म्हणणार नाही डाऊटफुल असेल ती किंवा काय, परंतु ती म्हणजे कावळा बसायला आणि फांदी मोडायला. रात्री मी न्यूज बघितली आणि सकाळी आपल्याला केस मिळाली. आत्तापर्यंत आत्ता सगळ्याच असे आपल्याला अनुभव नव्हते, त्यामुळे कुठेतरी शंका डाऊट यायला सुरुवात झाली की खरंच ब्लड फ्लूमुळं किंवा बर्ड फ्लूमुळं आपले पण पक्षी मरत आहेत की काय, किंवा आपले पक्षी आजारी पडतायत की काय, असं वाटायला लागलं. मी मित्रांनो तो तुम्हाला पक्षी दाखवतो मला, मी आपण तो यांना आणलंय रात सकाळी. हा तो पक्षी आहे, त्याला आपण लेक्झिन पावडर दिलेली आहे मित्रांनो. एकदम शांत शांत आहे तो, बघाल तर तुम्ही. मी त्याला बाहेर काढायचं म्हटलं थोडंसं काढूया आपण बाहेर, 2 मिनटं दाखवतो तुम्हाला बाहेर काढून मी. मोबाईल ठेवतो मित्रांनो. एकदम शांत, जो कधीतरी मस्ती करायचा तो कोंबडा मोठा आहे मित्रांनो, बघाल तुम्ही तर तो एकदम शांत शांत बसायला लागला, शांत राहायला लागला. कारण का त्याला प्युअर गावठी असल्यामुळं तो एवढा शांत राहत नाही पक्षी, कारण का कोंबड्या आहे ते आपल्याला इझी पकडायला देत नाही मित्रांनो. जर तुम्ही बघितलात तर मी जरा प्रकाशात येतो बाहेर घेऊन, तर ते खूप मस्ती करतात, दंगा करतात थोडाफार मित्रांनो. कारण का इझी तुम्हाला पकडायला देणार नाहीत किंवा इझी म्हणालात तुम्ही की मी त्याला पकडेन तर तेवढं ते पकडणं सोपं नाही आहे मित्रांनो. खूप मस्ती करतात आणि तो सकाळच आहे बघा, सोडला तरी जात नाही किंवा मस्ती करत नाही. तर सकाळी मला तो असं जाणवला, एका कोपऱ्यात बसलेला होता, शांत बसलेला होता. आपण त्याला आणल्यानंतर लेक्झिन पावडर दिलेली आहे.
त्यानंतर थोडासा मला त्याच्यात वेगळे पण वाटतंय, जरा तरतरीत झालाय, परंतु 2 दिवस आपण त्याला इथंच ठेवणार आहे. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे न्यूज बघितली आपण रात्री आणि सकाळी अशा गोष्टी होत असेल तर आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. जर तुमच्याकडे असे पक्षी असतील, आढळत असतील तर मला कमेंट करा. दुसरी गोष्ट तसेच मला कमेंटमध्ये सांगा की प्युअर गावठी कोंबड्यांमध्ये बर्ड फ्लू पक्ष्यांचा ताप हे काय साधी गोष्ट आहे, तो येऊ शकतो. शेवटी पक्ष्यांना येऊ शकतो तो, हे गावठी असू देत नाहीतर बाजारी असू देत नाहीतर आणि कोणते असू देत, पक्षी हे पक्षी आहेत, त्यांना ताप हा तो येऊ शकतो मित्रांनो. परंतु आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे हे मला कमेंट करून सांगा मित्रांनो. आजची व्हिडिओ ही एवढीच करतोय, आपल्याला अधिक माहिती लागली ह्या गोष्टींमध्ये. आजचा 9वा दिवस आहे मित्रांनो, आपण कुक्कुटपालन व्यवसाय चालू केलेला आहे, परंतु व्यवसाय चालू करताना करत असतानाच आपल्याला अडचणी यायला सुरुवात झाली आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण मागे सांगितलं, मी व्हिडिओ बघितले नसाल तर बघा. आणि ब्लड फ्लूबद्दल तुमची काय मत आहेत, तुम्हाला काय माहिती आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा मित्रांनो. आजच्या व्हिडिओत एवढंच बघतोय आपण, परत एकदा नवीन व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत आपल्या पक्ष्यांची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या. धन्यवाद.